हॅलो, नमस्कार. मी खुशबू शिवाजी शेलार. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर माझ्या या चॅनलचं नाव आहे Life Unscripted. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर आम्ही इथे आलो आहोत मम्मीकडे माझ्या आणि हर्ष तिथे मस्ती करतोय. ॲक्च्युली माझ्या मिस्टरांना कामानिमित्त पुण्याला जायचं आहे. सो त्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. आम्ही दोघे मम्मीकडे राहणार आहोत 2-3 दिवसांसाठी, कारण मिस्टरांची ट्रेनिंग आहे. सो ते पुण्याला जाणार आहेत. तर म्हणून आम्ही मम्मीकडे राहायला आलो आहोत 3-4 दिवसांसाठी. आणि इथे आहे हर्ष. हर्षची सुरू आहे मस्ती आणि मस्त असा जोराचा पाऊस सुरू झालेला आहे. सो पाऊस सुरू झालेला आहे आणि इथूनच मुंबई गोवा हायवे समोर दिसतो. मस्त असा गारवा आलेला आहे वातावरणात. हर्षला आता झोपवलं आहे आणि जेवण बनवून घेते, कारण मिस्टर येणार आहे. जेवल्यानंतर मग ते निघतील पुण्याला जायला. सो आता जेवण बनवते आणि अजून 10 मिनिटं. आमटीसाठी लसूण, कांदा वगैरे चिरून घेते भाजीला आणि इथे बटाटे उकडवलेले आहेत भाजीसाठी, पटकन करून घेते. तर इथे मी आमटी करायला घेतली आहे. सगळं जेवण करायचं आहे, कारण दुपारी हर्षचे पप्पा निघणार आहेत पुण्याला जाण्यासाठी. सो ते जेवणच जाते. तर इथे आमटी भात, उकडलेल्या बटाट्याची भाजी आणि चपात्या आई मम्मी करून गेली. सो इथे मी आमटीला फोडणी देत आहे आणि तेल खूप तापलं होतं म्हणून मी गॅस बंद ठेवला आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल की गॅस तर खालून बंद आहे तर आमटीला फोडणी कशी देते. <laughs> सो ते तेल खूप तापलं होतं म्हणून मी गॅस बंद केला होता. आणि फोडणीला मिरच हे लसूण, जिरे, मोहरी वगैरे ॲड केल्यानंतर मी गॅस चालू केला. स्लो ठेवली होती फ्लेम. आणि इथे पटकन मी जेवण बनवून घेते.
फोडणी देताना लक्षात आलं की आपण हर्षसाठी वरण बाजूला काढलेलंच नाहीये, म्हणून मी परत गॅस बंद केला जेणेकरून फोडणी करपणार नाही. आणि हर्षसाठी एक वाटीभर वरण बाजूला काढून ठेवलं होतं. मी त्यात हळद, मीठ, टोमॅटो वगैरे सगळं ॲड करून डाळ शिजवली होती. सो ते वरण बाजूला काढून ठेवलं. वरण भात भरवणार होते हर्षला. सो इथे मी पटकन फोडणीला पण दिलेली आहे. आमटी केली आमच्या सगळ्यांसाठी, कारण ऑलरेडी झाली होती आदल्या दिवशीच. आणि इथे भांडी घासायला घेतली होती मी. भांडी खूप जमा झाली होती आणि भांडी हा एक आपल्या जीवनाचाच भाग झालेला आहे. भांडी घासणे हे काम आपल्या पाचवीलाच पुजलेलं आहे असं मला वाटतं. सो कोण अग्री आहे <laughs> माझ्या ह्या विचारांशी, सो प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि भांड्यांचा ढीग बघून ना असं नको वाटतं कधी कधी. आणि एकदा भांडी घासून झाली ना की इतकं मनाला समाधान, जे समाधान मिळतं ना ते आपण बायका समजू शकतो. भांडी आणि कपडे. आणि पावसाळी कपड्यांचा ढीग, कपड्यांचा बाजार आपल्याला माहितच आहे, घरात किती प्रॉब्लेम्स होतात कपडे सुकवताना. आणि दुपारची जेवणाची भांडी, जे इतर कामं ठीक आहे करू शकतो आपण, पण भांडी घासणं म्हणजे अगदी जीवावर येतो, जीवावर. पण काय म्हणतात ना, आपल्या पाचवीलाच पुजलेल्या असतात, त्यातलाच एक भाग भांड्यांचा. सो इथे मी पटापट भांडी घासून घेत होते आणि आईला सांगितलं होतं की आई कपडे धुवत होती. सो ती बोलत होती नको घासूस, मी घासते. पण म्हटलं मी घासते भांडी, तू कपडे धु. आणि पाऊस पण म्हणजे मध्येच येतो जातो ना, सो कपडे पण असे बऱ्यापैकी ड्राय होते, म्हणून मम्मीला म्हणाले मी भांडी घासते, राहू दे, तू कपडे धु. आणि बरेच वर्षांनी मिस्टर ट्रेनिंगला जात आहेत. आणि इथे कसं मला वेगळंच टेन्शन आलं होतं की हर्षला कसं सवय झाली आहे ना रोज बघण्याची, आणि ह्यांना कसं एखाद्या वेळेस उशीर झाला ना घरी यायला कामावरून, तर हर्ष असा म्हणजे चिडचिड करायचा, बेचैन व्हायचा. तो सारखा मला म्हणायचा बाहेर ने, बाहेर ने. आणि एकदा का हर्षचे पप्पा घरी आले ना की तेव्हा त्याला खूप आनंदाने खूप छान वाटायचं. पण मला वेगळंच टेन्शन आलेलं की 2-3 दिवस पप्पा दिसणार नाही तर हर्ष कसा राहणार. आणि इथे हर्ष ना उभा होता, उठला होता जस्ट आणि मस्त खेळायला लागलेला लगेच. आणि इथे नंतर हर्षचे पप्पा जायला निघाले.
Bye मामा, मामा बाय, मम्मा बाय, आजी बाय.
bye.
तो चला, उशीर झाला मग.
रुमाल घेतला. Bye bye.
जायचं ना मम्माकडे.
निलय रे, जातोस सोडायला? हाफ पॅन्ट
मला शोरूमला जायचं आहे.
शोरूम नव्हे काय कशी
मला फक्त
पाठवते.
लगेच पाठवून.
त्याचा प्रणवकडून घेऊन जा ना ब्लूटूथ. उगाच काय, तो काय घरीच असणार आहे आल्यावरती, त्याला काय एवढी गरज नाही. प्रवासातून आवाज येत नाही कधी कधी फोनचा. चले
बाय.
2000 पाठवते.
चल. पण चाललं का?
तोंड बघ केवढंसं केलं. त्याच्याकडून घ्या ब्लूटूथ, प्रणवला सांगते मी.
त्याला सांगितलं घेऊन जा.
हा.
गेलं.
इथे हर्षचे पप्पा निघाले होते आणि त्यांना ST भेटली होती. मला फोन आला होता की पुण्याला जाण्याची ST मिळाली आहे म्हणून. इथे ते आधी म्हणाले की हायवेवरूनच जाणार आहे. सो आम्ही इथे बाहेरच उभे होतो. हर्षचा चेहरा उतरला होता कारण त्याला ना तो राहत नाही, आम्ही दोघंही त्याला लागतो समोर, मग तो राहत नाही. आता कसं हे गेले तर तो काही सोडत नव्हता. आणि थोड्या वेळाने फोन आला की महाडमधून जाणार आहे, म्हणजे बाजारातून जाणार आहे ST. So हायवेवरून काही ती निघणार नाही आहे म्हणून आम्ही आतमध्ये आलो आणि मम्मी हर्षला खेळवत होती, त्याचं लक्ष डायव्हर्ट करत होती कारण तो सारखा बाहेर बघत होता.
भाजी घ्या भाजी. भाजी भाजीची उलटी टोपली काय?
मम्मीला पण सांगत होता खाली नाही खाली नाही.
उलटी टोपली भाजीची.
आणि इथे मस्त आम्ही भाजी भाजी खेळत होतो, भाजीवाले.
घ्या तुमची भाजी.
आणि अशा पद्धतीने दिवस तर निघून जातो, पण मला रात्रीचं टेन्शन होतं कारण त्याला सवय आहे पप्पांच्या पुढ्यात जाऊन त्यांच्या मिठीत जाऊन झोपायची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. आणि हो, माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.